हॅलो फ्रेंड्स, मी जयश्री. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सर्व पितृ अमावस्या होती, तर त्यासाठी आम्ही काय काय बनवलं ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगते. तर इथे तांदळाची खीर बनवलेली आहे आणि खीर खूप छान झालेली होती. त्यानंतर इथे थोडे थोडेच भाज्या केलेल्या आहेत. तर इथे चक्कीची आणि भेंडीची भाजी आहे. त्यानंतर इथे मेथीची आणि कारल्याची भाजी आहे आणि ह्या सगळ्या मिक्स भाज्या आहेत. त्याच्यामध्ये चवळी, गवार आणि गिलक्याची भाजी आहे आणि भाज्या खूप छान झालेल्या होत्या. तर बघू शकता याच्यामध्ये लाल तिखट वापरलेला आहे. त्यानंतर इथे देवांसाठी नैवेद्य काढलेला आहे. त्यानंतर इथे आळूच्या वड्या केलेल्या आहेत. वड्या पण खूप छान झालेल्या होत्या, बघू शकता. आणि ही कढी आहे. कढी पण खूप छान झालेली होती. खूप आंबट कढी होती आणि आंबट कढी तर सगळ्यांनाच आवडते. इथे हा भात आहे. त्यानंतर इथे हे उडीदाचे वडे आहेत. वडे पण खूप क्रिस्पी आणि खूप छान झालेले होते. त्यानंतर ह्या सगळ्या भज्या आहेत, म्हणजे जसे गिलक्याच्या वगैरे सगळ्या भज्या आहेत. त्यानंतर हे पापड आहेत, उडदाचे पापड आणि ही कुरडई आहे. तर तुम्ही सर्व पितृ अमावस्याला कोणकोणत्या भाज्या बनवता, काय काय बनवता ते सगळं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्यानंतर इथे चुल्यामध्ये नैवेद्य टाकला जातो, जो की आपण घास म्हणतो, तो इथे चुल्यामध्ये टाकला जातो. तर त्यासाठी हे इथे चुलं पेटवलेलं आहे. त्यानंतर मग आता जेवणाची तयारी सुरू होती. तर मग मम्मी सगळे ताट वगैरे बनवत होती, सगळ्यांना ताट वगैरे करत होती. तर बघू शकता आता मम्मी इथे ताट झाल्यानंतर आम्ही नैवेद्य देतो. आणि हे आहेत माझ्या आजी आजोबा.